Food stories by Pallavi Kaushikमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई सिटी ऑफ ड्रीम्स किंवा स्वप्नांचं शहर किंवा मुंबई असं शहर जे कधीही झोपत नाही. या शहराची व्याप्ती जेवढी मोठी आहे ना, तेवढंच त्याचं streetfood कल्चर पण स्ट्रॉंग आहे. तर मुंबईच्या streetfood कल्चरचा भाग असणारे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं फेवरेट असणारं bombaysandwich आज आपण बघणार आहोत. मुंबई जेव्हा बॉम्बे होतं ना, तेव्हापासून bombaysandwich आपलं अस्तित्व राखून आहे. चला तर मग बघू ही सुपर टेस्टी आणि मल्टिपल चवींचं एक्सप्लोजन असणारी रेसिपी bombaysandwich. मुंबईमध्ये जे सँडविच सर्व होतं त्यामध्ये ह्या सँडविच टोस्टरचा, जे गॅसवरचं सँडविच टोस्टर आहे, त्याचा एक महत्त्वाचा रोल आहे. हे टोस्टर वापरण्याचं महत्त्वाचं कारण की हे मुंबईच्या लाईफला, ज्या फास्ट लाईफला एकदम कम्पॅटेबल आहे, कारण हे गॅसवरती एकदम सुपर फास्ट पद्धतीने बनतो. आणि मुंबईकर हे ग्रिल सँडविचपेक्षा ना अशा पद्धतीचा टोस्ट सँडविच जास्त प्रेफर करतो. 2 ते 3 टप्प्यांमध्ये आपण बघणार आहोत सँडविच कसं बनवायचं. सगळ्यात पहिला टप्पा आपण बघूया सँडविचचा मसाला. सँडविचच्या कोरड्या मसाल्यासाठी सगळ्यात पहिले बोलमध्ये ॲड करते मी जिरे पावडर, धणे पावडर, मिरे पावडर, चाट मसाला, गरम मसाला, सुंठ पावडर, आमचूर पावडर आणि लास्टला काळं मीठ. आता सगळं नीट मिक्स करून घेऊ आणि आपला सुपर इझी आणि तेवढाच टेस्टी आणि टँगी सँडविचचा मसाला रेडी आहे. दुसरा एलिमेंट आपण बनवतोय बटाट्याचं स्टफिंग देसी स्टाईलचं. त्याकरता मी पॅन घेतलाय, त्यामध्ये ॲड करतोय ऑइल, तेल. तेल तापलं की त्यामध्ये ॲड करूया मोहरी, घालूया जिरं, ॲड करतोय थोडंसं हिंग, हिरवी मिरची बारीक चिरलेली, आलं आणि लसूण थोडासा ठेचून घेतलाय, कढीपत्ता, हळद, लाल तिखट, गरम मसाला, जिरे पावडर, धणे पावडर, मगाशी केलेला सँडविचचा मसाला. यामध्ये ॲड करूया थोडंसं पाणी, नीट मिक्स करून घ्या. ॲड करूया मीठ आणि फ्लेवर बॅलन्स करायला चिमूटभर अगदी साखर. यामध्ये ॲड करूया मॅश केलेला बटाटा, पोटॅटो. नीट मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे पोटॅटोचं जे स्टफिंग आहे, बटाट्याचं स्टफिंग, ते असं छान मिक्स झालं आहे, आपलं रेडी झालं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून आपण परत एकदा मिक्स करून घेऊ आणि दुसऱ्या एका बोलमध्ये काढून घेऊ आणि रेस्ट करायला ठेवू. ॲड करतोय कोथिंबीर.
मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कढीपत्त्याची पानं तोंडात आलेली आवडत नसतील तर ती एकदम बारीक चिरून पण तुम्ही या मिश्रणामध्ये टाकू शकता. सँडविचसाठीचा तिसरा एलिमेंट करतोय आपण, ती म्हणजे ग्रीन चटणी. त्याकरता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये घेऊया खूप सारी कोथिंबीर, यामध्ये घालूयात हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, मगाशी केलेला सँडविचचा मसाला, मीठ. मीठ अंदाजानेच घाला कारण मगाशच्या मसाल्यामध्ये पण थोडंसं मिठाचं प्रमाण असतं. चव बॅलन्स करायला किंचितशी साखर, थोडासा लिंबाचा रस, ब्रेडचे तुकडे, कोथिंबीरीचा आणि मिरचीचा फ्रेशनेस कायम टिकण्यासाठी थोडासा बर्फ आणि सगळ्यात लास्टला थोडंसं पाणी. हे व्यवस्थित मिक्सरमधनं काढून घ्या आणि याची एकदम मस्त अशी छान चटकदार चटणी तयार होईल. जर तुम्ही बघाल तर अशा पद्धतीने मी सगळी सँडविचची तयारी करून ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये आहे व्हेजिटेबल ज्या कट करून स्लाइस करून ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आहे आपला कांदा, त्याच्यानंतर टमॅटो, बीटरूट, काकडी एटसेट्रा. इथे मी घेतला आहे अमूल बटर, त्याच्यानंतर मगाशी केलेला सँडविचचा मसाला, ग्रीन चटणी, त्यानंतर पोटॅटोचं स्टफिंग, आपला ब्रेड आणि एक नाईफ. आता आपण व्यवस्थित ब्रेडला बटर लावून घेऊ. एज टू एट व्यवस्थित बटर लावायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा चटणी लावू त्यानंतर ब्रेड हा सॉगी होणार नाही. आता ब्रेड स्लाइसवरती छानपैकी हिरवी चटणी स्प्रेड करून घेऊ. आता हे बटाट्याचं स्टफिंग जे आहे ते व्यवस्थित ब्रेडवरती स्प्रेड करून घेऊ. यावरती सगळ्यात पहिले प्लेस करूया कांदा, प्लेस करूया बीटरूट, काकडी, टोमॅटो. यावरती स्प्रिंकल करूया सँडविचचा मसाला. अशा पद्धतीने सँडविच बंद करूया. दोन्ही साईडने थोडंसं वरती बटर लावूया. सँडविच टोस्टरमध्ये प्लेस करूयात. टोस्टर गॅसवरती ठेवून दोन्ही साईडने आपण व्यवस्थित सँडविच भाजून घेऊ. मधून मधून उघडून चेक करत राहा कितपत झालंय. सँडविच रेडी झालंय, आता त्याची प्लेटिंग करूया. सगळ्यात पहिले सँडविच आपल्या आवडीनुसार आपण कट करून घेऊ.
ह्यावरती ॲड करूया ग्रीन चटणी, थोडीशी भुरभुरतो शेव. Sandwich is ready to serve. Enjoy. आज आपण बघितलं bombaysandwich. मी तर तुम्हाला म्हणेल की तुम्ही मुंबईच्या रस्त्यावरती जाऊन bombaysandwich एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तीच जर चव तुम्हाला घरात बनवायची असेल तर माझी ही रेसिपी आहेच. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि भेटू आता पुढच्या एपिसोडमध्ये. Till then, bye bye.